Dainik लोकफनमध्ये आपले स्वागत आहे. आज 15 डिसेंबर 2023 शुक्रवार आहे. राज्य कर्मचाऱ्यांनी जुने पेन्शन योजने लागू करण्याबाबतचा दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी नागपूर येथील अधिवेशनावर महामोर्चा काढलेला होता. तर काल दिनांक 14 नोव्हेंबरपासून बेमुदत संप घोषित करण्यात आलेला होता. त्याप्रमाणे संप सुरू होते. त्यामध्येच जुन्या पेन्शनबाबत दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या बैठकीमध्ये कोणताही निर्णय झालेला नसल्याने दिनांक 14 डिसेंबरपासून राज्यभरातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी संपात सहभाग घेतला होता. परंतु दिनांक 14 नोव्हेंबरपासून संप सुरू असताना आज दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी विधानसभेत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत मोठी घोषणा केली आहे. यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याबाबत झालेल्या बैठकीत सदर बैठकीत अनेक अधिकारी, आमदार तसेच विविध कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी तसेच प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी जुनी पेन्शन लागू करण्याबाबत राज्य सरकारने सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीचा अहवाल व त्यावर राज्य शासनाची भूमिका याबाबत सविस्तर चर्चा केली आहे. दिनांक 31 मे 2005 पूर्वीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेल्या पदांवर नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मान्यतेकरिता ठेवण्यात आला आहे. यानुसार राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर 80 वर्षावरील निवृत्तीवेतनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे अतिरिक्त निवृत्तीवेतन अदा करण्यात देखील प्रस्ताव मान्यतेसाठी अंतिम टप्प्यात आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारप्रमाणे सेवानिवृत्ती मृत्युदानाची मर्यादा वाढविण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. जुने पेन्शनबाबत राज्य सरकार सकारात्मक. जुनी पेन्शनबाबत राज्य शासनाकडून गठीत समितीचा अहवाल राज्य शासनास मागील आठवड्यात सादर करण्यात आला असून सदर अहवालाचा अभ्यास राज्याचे मुख्य सचिव वित्त व अतिरिक्त मुख्य सचिव सेवा विभाग यांच्यामार्फत करण्यात येत आहे. सदर अभ्यास करून आगामी अर्थसंकल्पांमध्ये येणाऱ्या अर्थसंकल्पांमध्ये जुनी पेन्शनबाबत निर्णय घेण्यात येईल. यामुळे कर्मचाऱ्यांना दिनांक 14 डिसेंबर 2023 पासूनचा बेमुदत संप मागे घ्यावा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे.